मुख्यमंत्री विरुद्ध उपमुख्यमंत्री, पिंपरी चिंचवडमध्ये असा सामना पाहायला मिळणार आहे. महापालिका निवडणुका तोंडावरती आहेत, केव्हा होतील याचा आता साधारण अंदाज असा आहे की जानेवारीच्या मध्यावरती या निवडणुका होतील. राज्यातल्या 29 महापालिका, 36 जिल्हा परिषदा, 250-300 नगरपालिका, नगर परिषदा, पंचायत समित्या, 288 पंचायत समित्या, ह्या सगळ्या निवडणुका आता प्रोग्राम सुरू झालेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद होईल, नंतर पंचायत समित्या, नंतर नगरपालिका, नंतर महापालिका, असं 3 टप्प्यामध्ये निवडणुका होणार आहेत असं तूर्त तरी आता वाटते. आणि अशी पण एक शक्यता आहे की मतदार याद्या एकदम स्वच्छ करायच्या, जसं बिहार निवडणुकीपूर्वी केंद्राने तिथे बिहारमध्ये मतदार याद्या स्वच्छ करण्याचा, एकदम साफ करण्याचा जो निर्णय घेतला, त्या मतदार याद्या क्लीन केल्या आणि आता निवडणुका तिथं होत आहेत. आता महाराष्ट्रामध्ये तशीच मागणी सुरू झाली आणि कदाचित निवडणूक आयोगाने तसं जर काही केलं तर निवडणूक आणखीन पुढे जाण्याची शक्यता आहे. पण तूर्त आपण निवडणुका होतील हे गृहीत धरून आता मी बोलणार आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. पिंपरी चिंचवडमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विरुद्ध उपमुख्यमंत्री अजित पवार असा थेट सामना आहे. तो कसा ते काय ते मी तुम्हाला सांगणार आहे. पिंपरी चिंचवड हे गेले 1992 पासून अजित पवारांचं वर्चस्व या शहरामध्ये आहे, कायम होतं, 2017 पर्यंत होतं, 2017 नंतर ते संपलं. आता पुन्हा इथे राष्ट्रवादीचाच म्हणजे अजित पवारांचाच महापौर व्हावा म्हणून त्यांचा बराच प्रयत्न आहे, त्यासाठी बराच ते आटापिटा करतायत. 2017ला त्यांची इथले या महापालिकेची सत्ता गेली. मावळ लोकसभा निवडणूक 2019 झाली, तिथे त्यांचा चिरंजीवाचा पराभव झाला. नंतर पुन्हा आता 2024मध्ये निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा फक्त पिंपरी राखीव मतदारसंघामध्ये अण्णा बनसोडे हे एक आमदार झाले, बाकी त्यांचे आमदार झाले नाही, खासदार झाले नाही. मावळ लोकसभामध्ये श्रीरंग बारणे आणि इकडे शिरूरमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष. त्यांच्यामुळं पिंपरी चिंचवडमध्ये बस्तान जे त्यांचा जो मूळ त्यांचा पाया होता तो उखडलेला आहे जवळपास, आणि पुन्हा आता नव्या दमाने ते सुरुवात करायची ह्या हेतूने अजित पवारांनी एक आराखडा तयार केला आणि त्याच्यानुसार गेल्या 15 दिवसापूर्वी एक साधारण 8 ऑक्टोबरला आणि आता नंतर 15 ऑक्टोबरला असे 2 जनसंवाद सभा घेतल्या त्यांनी. अजित पवारांचं जुनं नेटवर्क जे आहे, जुने कार्यकर्ते, त्यांचे जवळजवळ 36 नगरसेवक या शहरामध्ये होते, तर ते नगरसेवक, नंतर जुने जे रथी महारथी सगळे कार्यकर्ते, इच्छुक, असे सगळ्यांनी फुल गर्दी केली आणि जनसंवाद सभा ज्या 2 झाल्या, एक रागा पॅलेसला झाली आणि एक तिकडे थोपटे लॉनला रहाटणीला झाली. दोन्ही याला चांगला भरपूर प्रतिसाद मिळाला. सुरुवातीच्या सभेमध्ये, सुरुवातीच्या जनसंवादमध्ये 4,500 तक्रारी आल्या, त्यातल्या काय 2,500-3 हजार निकाली झाल्यात. नंतर 3,000 तक्रारी आल्या, त्यातल्या 1,200 निकाली झाल्यात.
जनसंवाद सभेमध्ये सर्व शासकीय अधिकारी आणि संबंधित जवळजवळ 25 डिपार्टमेंटचे अधिकारी तिथं बसवतात आणि कोणाचीही काही तक्रार असो, ज्या डिपार्टमेंटशी संबंधित असेल त्याचा निकाल लावला जातो. थेट उपमुख्यमंत्र्यांकडे तक्रार केल्यामुळे त्याची दखल घेतली जाते, ही लोकांना एक अप्रूप होतं. त्याच्यामुळे लोकांचाही चांगला प्रतिसाद मिळाला. त्याच्यातून इथे पिंपरी चिंचवड शहरात झोपलेली राष्ट्रवादी जागी झाली आणि पुन्हा संपूर्ण जी यंत्रणा आहे राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची, ती ना कामाला लागली. पण नंतर नंतर आता जवळजवळ आज तारीख आहे 25, म्हणजे आता मागचा जर आपण आढावा घेतला गेल्या 15-20 दिवसातला, तर त्याच्यानंतर अजित पवार आले की एकदम धामधूम असायची, सगळे कार्यकर्ते पुढं पुढं करायचे, गर्दी असायची, ढोल ताशी वाजवत स्वागत व्हायचं वगैरे वगैरे. पण ते गेल्यावरती नंतर मागं सगळं झामसूम असायचं. अजित पवार पुन्हा ही महापालिका ताब्यात घेऊ पाहतायत, तशी तयारी करतायत, शासकीय यंत्रणेचा वापर त्याच्यामध्ये करतायत. हे सगळं पाहिल्यावरती ज्या भाजपला इथे पुन्हा सत्ता मिळवायची आहे ते भाजप खडबडून जागे झाले. भाजप तसे निवडणुकीसाठी 24 तास त्यांचं काम चालू असतं, पण अजित पवारांचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न पाहिला जर अजित पवार पुन्हा पुन्हा अशा बैठका घ्यायला लागले, त्यांनी महापालिकेमध्ये सुद्धा त्यावेळेस शेखर सिंग इथे आयुक्त होते, त्यांच्या उपस्थितीत एक बैठक घेतली, तिथेही काही प्रश्न मार्गी लावले होते. नंतर आणखीन काही या पुढच्या काळामध्ये अशा बैठका घेणार, कार्यकर्त्यांच्या घरोघरी जाऊन त्यांच्या भेटीगाठी, त्यांच्याबरोबर फोटो सेशन, कुटुंबाची विचारपूस, हे सगळं त्यांनी जे सुरुवात केलं होतं त्याच्यातून पिंपरी चिंचवडचं राजकारण ढवळून निघालं आणि ती जरा बाजू थोडक्यात राष्ट्रवादीच्या बाजून थोडा तो कल झुकला. भाजपला त्याचा अंदाज आला, भाजपने ते फार गांभीर्याने घेतलं. अगदी प्रदेश पातळीवरती सुद्धा भाजपने ते गांभीर्याने घेतलं. दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा तिथला रिपोर्ट घेतला आणि पिंपरी चिंचवडमध्ये अशा प्रकारे जर अजित पवार फिरू लागले, कार्यकर्त्यांना भेटू लागले, लोकांना भेटू लागले, तर इथलं वातावरण पुन्हा बदलू शकतं. कारण एवी तेवी जे भाजपमध्ये आहेत मंडळी, ती मंडळी पूर्वीची अजित पवारांचीच आहे, शरद पवारांचीच आहेत समर्थक. पण अजित पवार जर अशा प्रकारे 24 तास म्हणजे वारंवार इथे यायला लागले, बैठका, चर्चा, प्रश्न याच्यात लक्ष घालायला लागले, तर पिंपरी चिंचवड पुन्हा अजित पवारांच्या ताब्यात जाऊ शकतं अशी पण एक शक्यता निर्माण झाली होती. त्या सगळ्या शक्यता नंतर त्याच्यानंतर सर्वेक्षण झालं आणि तिथून पुढे मग भाजपने एक प्रोग्राम तयार केला आणि आता अजित पवारांच्या त्या जनसंवादला तोडीस तोड उत्तर द्यायचं म्हणून कदाचित, कदाचित नाही, एक तर आता शाश्वती असे देता येते तुम्हाला, खात्री सांगतो खात्रीपूर्वक की मुख्यमंत्र्यांचा दौरा येत्या आठवड्यामध्ये आहे.
खास पिंपरी चिंचवडसाठी. आणि हा दौरा पूर्णतः राजकीय आहे. जे अजित पवारांनी 15-20 दिवसामध्ये वातावरण ढवळून काढलं आणि पिंपरी चिंचवडमध्ये पुन्हा राष्ट्रवादी येते की काय अशी शक्यता निर्माण केली होती, त्याला काउंटर करण्यासाठी म्हणून मुख्यमंत्र्यांचा म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा दौरा पिंपरी चिंचवडमध्ये आयोजित आहे. हा दौरा अगदी मोठ्या प्रमाणावरती शक्ती प्रदर्शन करून दौरा करायचा असं एक भाजपचं प्लॅनिंग आहे. कार्यकर्त्यांचा मेळावा घ्यायचा पिंपळे गुरव सौदागरला, अजून जागा निश्चित नाहीये, परंतु पिंपळे गुरव किंवा सौदागरला पश्चिम महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांचा मेळावा, नंतर पिंपरी चिंचवडचा स्वतंत्र एक वेगळा मेळावा, कार्यकर्त्यांच्या बरोबर बैठक, अधिकाऱ्यांबरोबर बैठक, वेगवेगळ्या प्रश्नासंदर्भामध्ये PMRDA मध्ये कदाचित एखादी बैठक होऊ शकते किंवा महापालिकेमध्ये सुद्धा एखादी बैठक शासकीय पातळीवरती वेगवेगळ्या निर्णयासंदर्भात बैठक होऊ शकते. इतकं पिंपरी चिंचवडचे सगळे प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या समोर मांडायचे आणि त्याच्यावरती उत्तर मिळवायचं आणि ते मुद्दे घेऊन निवडणुकीमध्ये जायचं, असा भाजपचा प्लॅन आहे. थोडक्यात अजित पवारांच्या जे वातावरण आहे, अजित पवार उपमुख्यमंत्री अजित पवारांनी तयार केलेलं, त्याला काउंटर करण्यासाठी भाजपचा हा प्लॅन आहे. आणि जर दक्षूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शहरामध्ये आले, त्यांनी सगळ्या प्रश्नांची यादी घेतली आणि त्याच्यावरती जर सुरुवात केली तर मला वाटतं की तो राष्ट्रवादीला फार मोठा शहकाटशह म्हणजे 100% होऊ शकतो. राष्ट्रवादीला तिथे मोठा करकचून ब्रेक लागू शकतो. कारण कितीही नाही म्हटलं तर शेवटी मुख्यमंत्र्यांचा शब्द हा प्रमाण असतो. त्यांनी सांगितलं की या शहरातली अनधिकृत बांधकामं अजिबात पाडणार नाही, एक वीटही हलू देणार नाही. हा मागच्या 2017च्या निवडणुकीत त्यांनी भरवसा दिला. लोकांनी त्या विश्वासावरती भाजपला इथं भरभरून मतं दिली, 77 नगरसेवकांचं दान दिलं आणि सत्ता आली होती. या शहरातला पवना जलवाहिनीचा प्रश्न सोडवायच्या संदर्भामध्ये त्यांनी पण आश्वासन दिलं, तो मार्गी लागला. आता त्या संदर्भात हालचाली सुरू आहेत. शहरातले असे अनेक प्रश्न आहेत. पाणी प्रश्न आहे, वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे, शहरातले पूल, उड्डाण पूल, बाकी अतिक्रमण, असे अनेक प्रश्न आहेत. प्राधिकरणाचं महापालिकेत आणि PMRDA मध्ये विलिनीकरण, त्याच्यातून निर्माण झालेले इतर प्रश्न, रेड झोनचा प्रश्न किंवा महापालिकेशी निगडीत जे जे काही प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न आता त्यावेळेस चर्चेला येणार आहेत. म्हणजे भाजपने 2017 ते 22 या काळामध्ये केलेले भ्रष्टाचाराचे मुद्दे खरं तर ते या निवडणुकीत प्रचाराला यायला पाहिजे, पण राष्ट्रवादीच्या लोकांनी त्यांच्या थोडक्यामध्ये त्यांच्या तोंडाला मुसक्या बांधल्यात की काय, एक शब्दही त्या विषयावरती बोलत नाही. परिणाम असा होणार आहे, इथं दिसतंय, पुढचं चित्र असं दिसतंय. जर उपमुख्यमंत्र्यांच्या जनसंवाद सभेला मुख्यमंत्र्यांनी जर त्यांच्या कार्यकर्ता मेळाव्याने किंवा इतर बैठकांनी उत्तर दिलं तर मला नाही वाटत राष्ट्रवादीची जी हवा तयार झाली होती, आता काही मंडळी म्हणतात ती हवा नाहीच आहे, ते सगळं विसर्जन व्हायच्या बेतात आहे. कारण पुढची खबर अशी आहे बातमी अशी आहे आता, ते आता पुढे पुढच्या CMच्या दौऱ्यामध्ये ते समजेल आपल्याला की या शहरातले अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील, ठाकरेंच्या शिवसेनेतील, शिंदेच्या शिवसेनेतील आणि काँग्रेसमधील रथी महारथी हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. जवळपास 22 जणांची यादी राष्ट्रवादीच्या भाजपच्या नेत्यांकडे तयार आहे. जसजशा निवडणुका जवळ येतील तसतसे या मंडळींचे तिकडे प्रवेश होतील आणि ती वातावरण निर्मिती होईल, असा भाजपचा एक प्रयत्न आहे. भाजप ज्या पद्धतीने निवडणुकीसाठी या शहरात तयारी करत आहे ती पाहिल्यावर त्या तुलनेमध्ये राष्ट्रवादी फिकी पडते. म्हणजे आता कालच भोसरीचे आमदार महेश लांडगे, ज्याला आपण ज्यांना डॅशिंग आमदार किंवा दमदार आमदार म्हणतो, त्यांनी विदर्भ आपल्या मराठवाड्यातील जे अतिवृष्टीमुळे जे शेतकरी संकटात आलेले आहेत असे अल्पभूधारक शेतकरी, 1 एकर, 2 एकर, 3 एकरवाले, ज्यांना कुठलेच उत्पन्नाचं साधन राहिलेलं नाही, ज्यांची शेती खरवडून गेलेली आहे, ज्यांचा पोटा पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे, त्यांच्यासाठी खास दुभत्या गायी जवळपास 114 काहीतरी दुभत्या गायी काल त्यांनी दान केल्या. आणखीन 2-3 टप्प्यामध्ये अशा 100-100 गायी ते दान करणार आहेत. जवळपास 400-500 गायी तिथल्या शेतकऱ्यांना ते दान करणार आहेत. कालचा जो प्रोग्राम मोशीमध्ये झाला तो जबरदस्त होता. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे स्वतः त्या कार्यक्रमाला आले होते. त्याच्यातून एक वातावरण निर्मिती झालेली आहे. आता चंद्रकांत पाटील जे मंत्री आहेत ते सुद्धा पिंपरी चिंचवडचे 2-3 दौरे करणार आहेत. भाजपचा हा जो सगळा जो अजेंडा आता तयार आहे त्याच्यावरून मी तुम्हाला सांगतो की अजित पवारांच्या त्या मागच्या जनसंवादला काउंटर करण्यासाठी ज्या पद्धतीने भाजप मुख्यमंत्री, नंतर त्यांचे इतर मंत्री, प्रदेशाध्यक्ष हे ज्या पद्धतीने शहरात येतात आणि आता एक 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 कार्यक्रम घेत आहेत ते पाहिल्यावरती भाजपने जे स्वप्न पाहिलेलं आहे आता या शहरामध्ये 2017मध्ये 77 नगरसेवक होते, ते आता अब की बार 100 पार होऊ शकतं, सहज होऊ शकतं. कारण राष्ट्रवादी काँग्रेस ज्या पद्धतीने भाजपला काउंटर करायला पाहिजे, बोलायला पाहिजे, भाजपची जी चुकीची 2017 ते 22 पर्यंतची जी कामं आहेत त्या विषयावर ते तुटून पडायला पाहिजे, ते बिलकुल पडत नाहीत. एक शब्दही चकार बोलत नाही, जसं काय ती मिलीभगत असल्यासारखे आहे. नंतर 2022 पासून तर आतापर्यंत 25 पर्यंत प्रशासकीय राजवटीमध्ये जी प्रचंड लूट झालेली आहे त्याच्यावर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस एक चकार शब्द बोलत नाहीये. ही महापालिका कर्जबाजारी झाली आहे. या शहरातला जो विकास आराखडा आहे त्याच्यामध्ये प्रचंड मोठे फ्रॉड झालेले आहेत. कुदळवाडीमध्ये अतिक्रमण कारवाई झाली, 4,500 अतिक्रमण पाडली, तो फार मोठा फ्रॉड आहे. अनेक प्रश्न आहेत असे. नद्यांच्या सुधार प्रकल्पामध्ये सुद्धा 3-4 हजार कोटीचा जो प्रकल्प आहे तो सुद्धा फार मोठा फ्रॉड आहे. पण राष्ट्रवादीची मंडळी या एकाही विषयावरती बोलायला तयार नाहीत, त्याच्यामुळे ते बॅकफुटला गेलेत की काय अशी शक्यता आहे. आणि जर उद्या भाजपने ज्या पद्धतीने हा सगळा प्रोग्राम सेट केलेला आहे पुढच्या 2-4 महिन्याचा, तो पाहिला तर राष्ट्रवादीच्या आता ज्या 36 जागा आहेत 2017च्या ह्याच्यामधल्या निवडून आलेले नगरसेवकांच्या, त्या 25 पर्यंत खाली जातील. इतकी ही चढाओढ, इतकी ही रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. आणि त्याला रंग असा आहे, थेट मुख्यमंत्री विरुद्ध उपमुख्यमंत्री. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला पिंपरी चिंचवडमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये 25-30च्या पुढे जाऊच द्यायचं नाही असा चंग भाजपने बांधलेला आहे. जरी राज्यामध्ये महायुतीमध्ये हे दोघे पक्ष सत्तेत असले तरी इथला महापौर हा भाजपचा झाला पाहिजे या प्रयत्नामध्ये भाजपने संपूर्ण जी व्यूहरचना तयार केलेली आहे, प्रोग्राम तयार केलेला आहे, तो अत्यंत जबरदस्त आहे. त्यांचं नेटवर्क आत्ता जे पाहिलं, कार्यकर्त्यांचं नेटवर्क, तर भाजपच्या उमेदवारीवरती दगड जरी उभा केला तरी तो निवडून येईल अशी आत्ता एक वातावरण निर्मिती करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि जे अजित पवार आल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये जाणाऱ्यांना ब्रेक लागला होता, ती मंडळी पुन्हा आता भाजपकडे तोंड करून बसलेली आहेत. हे सगळं राजकीय चित्र पिंपरी चिंचवड शहरापुरतं आहे. त्या संदर्भात तुम्हाला साधारण अवगत करावं, जे अपडेट आहेत ते माहिती द्यावी म्हणून आत्ताचा हा व्हिडिओ केलेला आहे. पुन्हा आपण या विषयावरती बोलत राहू. धन्यवाद.